उत्तम शेठच्या मागे जाऊन त्याच्या खांद्यावर उभा राहा. त्या खांद्यावर पाय ठेवायचे.
स्वधर्माचा आदर करताना परधर्माचा सुद्धा आदर बाळगत असताना स्वधर्माचा अभिमान बाळगणं हे शिवाजी महाराजांचं हिंदुत्व आहे. आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. जत विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे, भारतीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे राज्यसभेचे खासदार इम्रानजी प्रतापगडी, सांगलीचे खासदार विशालदादा पाटील, प्रकाशजी जमदाडे साहेब, सुजयनाना शिंदे, मनसूर चाचा असतील, रमेश पाटील असतील, व्यासपीठावर सर्वच मान्यवर. खरं तर 4:40ला पायलटनी टेक ऑफचा वेळ दिलेला आहे, त्यामुळे अवघी 5-7 मिनिटं तुमच्याशी वार्तालाप करण्याचा व्यासपीठावर सर्वांनी खरं तर सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. पण मला आवर्जून जयंत पाटील साहेबांनी सांगितलं, आता शिराळ्याच्या सभेत असताना सांगितलं की तुम्हाला आवर्जून जत विधानसभेमध्ये जायचंय. माझे मित्र विश्वजित कदम यांनी आवर्जून सांगितलं तुम्हाला जत विधानसभेमध्ये जायचंय. आणि जत विधानसभेमध्ये येत असताना आपला एक पर्सनल इंटरव्ह्यू होता. जिथं कमळ दिसल तिथं डरकाळी अशी फोडायची का कमळाच्या पाकळ्या गळल्या पाहिजे, या पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे. कारण ही निवडणूक फक्त महाराष्ट्राच्या विधानसभेची नाही, ही निवडणूक फक्त आमदार निवडून देण्याची नाही, तर गेल्या 2-2.5 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाने जे पाहिलं, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, स्वर्गीय वसंतदादा पाटील असतील, यांनी एक जो सुसंस्कृत राजकारणाचा जो वसा आणि वारसा या महाराष्ट्राला दिला होता, पण 2-2.5 वर्षात आपण पाहिलं, पायातली चप्पल विकत घेता हे पाहिलं होतं, शर्ट विकत घेता हे पाहिलं होतं, मोबाईल विकत घेता येतो हे पाहिलं होतं, पण आमदार आणि मंत्री सुद्धा विकत घेतले जातात हे महाराष्ट्रानं पाहिलं. आणि हे पाहत असताना पक्ष फोडले गेले, चिन्ह चोरली गेली, पण आमची आजी नेहमी सांगायची, चोरी करणारा जेवढा दोषी असतोय ना तेवढा चोरी करायला लावणारा दोषी असतो. आणि मग आता चोरी करायला लावणारा कोण आहे हे आपल्याला बरोबर माहिती आहे, तोच नेमका समोर उभा आहे. त्यामुळे जत विधानसभेमध्ये येणं आणि विक्रमदादांचा प्रचार करणं हे कर्तव्य आहे. महाराष्ट्रभर फिरतो, महाराष्ट्रभर फिरत असताना आताच इम्रान भाईंना विचारलं त्यांना काय वाटतंय संपूर्ण महाराष्ट्रातली काय परिस्थिती आहे. पण जे माझं ऑब्झर्वेशन आहे तेच त्यांचं आहे की महाविकास आघाडीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची रीग आहे. कारण काही काही वेगवेगळे सर्वे यायला लागले, न्यूज चॅनलवर सर्वे फ्लॅश व्हायला लागले आणि या सर्वेत वेगवेगळं सांगितलं जातं. पण भावाहो, जत तालुका जत नगरी लय शहाणी आहे, त्यामुळे त्यांना माहिती आहे सर्वे करणाऱ्या एजन्सीच्या मालकाचं नाव आहे गौतमभाई अदानी. आणि मग अदानीची कंपनी जो सर्वे करेल तो हम दो हमारे दो ची सरकार चालवणाऱ्यांच्या हिताचा सर्वे तुम्हाला सांगितला जाईल. पण जर खरा सर्वे बघायचा असेल तर तो सर्वे आमच्या माता भगिनींचा बघा. कारण आता महायुतीवाले वेगवेगळ्या रंगाची जाकीटं घालून पण येतात. एक कोणीतरी म्हणतो लाडका भाऊ, दुसरं वेगळंच म्हणतात, तिसरं वेगळं म्हणतात. पण आमच्या माता भगिनींना माहितीये लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून विधानसभेआधी यांना बहीण झाली होती लाडकी. पण दिवाळी केली असेल, दिवाळी केली असेल, दिवाळी करत असताना तुम्ही स्वतः बघितलं असेल की काय नेमकं झालंय. म्हणजे लाडक्या बहिणीला दाजीनी सांगितलं असेल करंजा कर, बहिणीने खोबरं किसायला घेतलं, बहिणीने सांगितलं असेल 140 ते 280 झालं.
दाजीने सांगितलं असेल शंकरपाळ्या तळ, बहिणीने सांगितलं तेलाचा डबा कितीने वाढला? 700 रुपयांनी वाढला. आणि जर या सगळ्या परिस्थिती होत असतील तर मात्र कालची दोन विधानं फार महत्वाची. परवा कोल्हापूरचे राज्यसभेचे खासदार त्यांच्या भाषणात म्हणाले की जर कोणी समोरच्या सभांना गेलं तर त्या माता भगिनींचा फोटो आम्हाला काढून पाठवा. हा महाराष्ट्र राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा हा महाराष्ट्र आहे. इथं माता भगिनीचा सन्मान केला जातो. जर भारतीय जनता पक्षावाले एक योजना देऊन त्या योजनेत माझ्या माता भगिनींच्या मताची किंमत करणार असतील तर भारतीय जनता पक्षाला त्याची जागा दाखवण्याची वेळ आली आहे. ही गोष्ट ध्यानात ठेवा. काल सोलापुरात माननीय पंतप्रधान आले होते. माननीय पंतप्रधानांच्या सभेमधून.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.